ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तेरवाड बंधार्‍यावर प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकार्‍याला दूषित पाणी पाजले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक. तेरवाड तालुका शिरोळ येथील बंधार्‍यावर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्रीय अधिकारी सचिन हरबड हे दूषित पाण्याचे नमुने घेण्यासाठी आले असता त्यांना जबाबदार धरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बंडू पाटील, विश्वास बालीघाटे यांनी दूषित पाणी प्यायला लावले.
तेरवाड बंधाऱ्याजवळ इचलकरंजी महापालिका क्षेत्रातील प्रोसेस व सायझिंगमधील दूषित पाणी पंचगंगा नदीत सोडल्यामुळे पंचगंगा नदी मोठ्या प्रमाणात दूषित झाली असून दूषित पाण्यामुळे ऑक्सिजन मिळाले नसल्याने पाण्यातील मासे वर तरंगत असताना निदर्शनास आले. यावेळी स्वाभिमानी कार्यकर्ते आक्रमक झाले होते. त्यांच्यासह परिसरातील शेतकरीही प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं होतं. प्रत्येक वर्षी उन्हाळ्यामध्ये पंचगंगा नदीपात्रात इचलकरंजी येथील औद्योगिक वसाहतीमधील सायझिंग व कपड्यावर प्रक्रिया करणारे प्रोसेस याचे थेट पाणी नदीत सोडण्यात येतं. इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाकडून हे दूषित पाणी नदीत सोडू नये यासाठी CETP यासारखे प्रकल्प सुरू केले आहेत. मात्र अनेक वेळा हे प्रकल्प इचलकरंजी महापालिकेच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे बंद असतात. त्यामुळेच हे दूषित पाणी पंचगंगा नदीत मिसळते. याला पूर्णपणे इचलकरंजी महापालिका प्रशासन जबाबदार असल्याचे यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले.
तेरवाड बंधारा येथे दूषित पाणी इचलकरंजी महानगरपालिकेचे मैलायुक्त पाणी, फेसाळयुक्त पाणी, दुर्गंधयुक्त पाणी 4-8 दिवसापासून पंपिंग स्टेशन बंद असल्यामुळे पंचगंगा नदीत मिसळत आहे. त्यामुळे आज तेरवाड बंधाऱ्याला ते पाणी येऊन लागल्यामुळे हजारो मासे मृत्युमुखी पडलेले आहेत. इथं एवढा उग्र वास येत आहे की इथं उभे राहणे देखील मुश्किल झालेलं आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाला आम्ही सकाळीच फोनद्वारे कळवून आज त्यांनी पंचनाम्यासाठी इथं आलेले आहेत. आता आमची प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना आम्ही घेराव घातलेला आहे. जोपर्यंत इचलकरंजी नगरपालिकेचे आरोग्य विभागाचे अधिकारी इथं जोपर्यंत येत नाहीत आणि हे फेसाळयुक्त पाणी आणि मेलेल्या माशांचं पंचनामा होऊन जे नदीत पाणी सोडले इचलकरंजी महानगरपालिका असू दे किंवा इतर कुठलीही महानगरपालिका असू दे किंवा कुठलीही इंडस्ट्रीज एरिया असू दे, याचे जर पाणी आले त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही, जोपर्यंत त्यांना कारवाईची व दंडाची नोटीस लागू होत नाही तोपर्यंत आम्ही या अधिकाऱ्यांना सोडणार नाही.
हे पाणी आता एवढं घाण आहे की आमच्या जमिनीला सुद्धा चालत नाही. जर पाणी दिलं तर आमचं टनेज कमी पडायला आहे. आणि हे जर पाणी तोंड इथे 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 वसाहत, इथं पांढरे मळीत वसाहत भरपूर लोकसंख्या 100-150 जनावर आहेत आणि ह्या लोकांनी तर पाणी दुसरीकडे आणायचं अवघडून बसलेलं आहे. एक तर हे दोन्ही कोल्हापूर महानगरपालिका, औद्योगिक वसाहत, इचलकरंजी महानगरपालिका आणि जे ग्रामपंचायत कोण असतील ते जर हे नीट करावं, नाहीतर ह्या लोक तर मरतीलच, पशुधन सुद्धा मरतील आणि आमची जमिनी क्षार पडून बोंबलत जाईल आणि इथून पुढच्या काळात आम्हाला अन्नाला मागून बसेल. आणि जर हे अधिकारी निरडवलेले आहेत, नुसता पाकिट मारतात आणि सगळे जन बसतात. हे जर असं जर झालं तर पाटबंधारे खात्याला इशारा आहे, जर तुम्ही हे तुमचं जर हे पाणी जर ते असं झालं तर तुम्हाला सुद्धा सोडणार नाही, एवढं लक्षात धरा.
या ठिकाणी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्रीय अधिकारी व त्यांचे कर्मचारी पाण्याचे नमुने घेण्यासाठी आले असता त्यांना या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते जोपर्यंत या प्रदूषित पाण्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून हलू देणार नाही म्हणून त्यांना बंधाऱ्यावर अनेक तास थांबवून घेतलं होतं.
आता तेरवाड बंधाऱ्यावर पाहणीसाठी आले असता काही ठिकाणी आपला पिवळसर कलर दिसतो तर काही ठिकाणी दुधाळी कलर दिसतोय. आता प्रथम दर्शनी पाहता या पाण्यातील डिटर्जंट वगैरे त्याच्यामुळे फेस आलेला आढळून येतो, तसंच पाण्याला मैलेचा वास येतोय. तर आता याच्यावरती आपलं इचलकरंजी महानगरपालिका आहे, आपल्याला तिथे पण जाऊन त्यांच्या STPची पाहणी करावं लागेल की बाबा कार्यान्वित आहे की कसा,
तुमचं त्याच्यावर नियंत्रण आहे का?
त्याच्यावर नियंत्रण असतं ना साहेब आपलं.
मग आता एवढं पाणी येऊसपर्यंत तुम्ही काय केला?
सर आपल्या कारवाई चालूच असतात इचलकरंजी महानगरपालिकेवर.
आता ह्यावर काय करणार कारवाई?
याच्यावर सर मी माझा प्रस्ताव वरिष्ठांकडे देतो, त्याच्यावर वरिष्ठ ठरवतील सर. आज दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी श्री बंडू पाटील व श्री विश्वास बालेघाटे यांच्या फोनहून तक्रार प्राप्त झाली. तक्रारीत असं त्यांचं म्हणणं होतं की तेरवाड बंधाऱ्यावर मासे मरण्याचं सुरू झालेलं आहे. त्या अनुषंगाने तेरवाड बंधारा येथे पाहणी करण्यासाठी आले असता हजारो मासे छोट्या छोट्या आकाराचे आणि काही त्यातल्या त्यात थोडे मोठे मासे तोंडवर काढून श्वासोश्वास घेत असल्याचं आढळून आलं. तसंच पाण्याला काही ठिकाणी पिवळसर कलर तर काही ठिकाणी आपलं दुधाळी कलर जाणून आला. तसंच पाण्याला फेसाळ फेस होता आणि पाण्याला मैल्याचा वास येत होता.
हे कशामुळं साहेब हे पाणी असलं आले?
ते आपल्याला जाऊन बघावं लागेल सर. आपल्या वरच्या तेरवाड बंधाऱ्याच्या वरती पण आपल्या इचलकरंजी वगैरे महानगरपालिका आहे, तिथं पण जाऊन बघावं लागेल की बाबा तिथे काही.
हे पाणी प्रोसेस आहे काय कुठलं आहे?
हां, सध्या तरी महिलेचा वास येतोय सर,
मग काय साखर कारखान्याचं आहे?
महिलेचा वास येतोय सर.
म्हणजे मग कुठलं नेमकं पाणी कुठलं आहे असं?
सर आपल्याला वर जाऊन बघावं लागेल सर ते. क्षेत्र अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, कोल्हापूर.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.